शकुंतला. विश्वामित्र क्षत्रियत्व सोडून तपश्चर्या करू लागला, तरी लोक त्याला राजर्षी म्हणू लागले. त्याने त्याचे समाधान होईना. त्याने घोर तपश्चर्या आरंभली. वशिष्ठांसारखेच आपल्यालाही सर्वांनी महर्षी म्हणावे अशी त्याची अपेक्षा होती. इंद्राला वाटले, विश्वामित्र इंद्रपदाच्या प्राप्तीकरता ही तपश्चर्या करीत आहे. असुरक्षिततेच्या भावनेने इंद्राला ग्रासले, म्हणून त्याने रंभेला विश्वामित्राची तपश्चर्या भंग करण्याच्या इच्छेने पाठविले. रंभा आपल्या कार्यात अयशस्वी झाल्याने त्याने मग मेनकेस पाठविले. मेनकेस विश्वामित्रांची अत्यंत भीती वाटत होती, त्यामुळे तिने मदतीसाठी वायूची मागणी केली. तपश्चर्येत लीन असलेल्या विश्वामित्रांच्या जवळ जाऊन मेनका क्रीडा करू लागली. तोच तिचे वस्त्र वायूने उडविले. वस्त्र पकडण्याच्या प्रयत्नात मेनकेची धांदल उडाली. यौवनाच्या ऐनभरात असलेल्या आणि सौंदर्याने मुसमुसलेल्या मेनकेचे अद्वितीय अनावृत्त सौंदर्य आणि विभ्रम पाहताच विश्वामित्रावर मदनाने आपली पकड कसली. त्या लावण्यवतीशी समागम करण्याच्या इच्छेला आवर घालणे त्याला जमले नाही. ते दोघेही त्या तपोवनात दीर्घकाळ मनसोक्त रममाण झाले. समागमातून प्राप्त झालेल्या कन्येला मेनकेने मालिनी नदीच्या तीरावर सोडून दिले आणि ती कृतकृत्य होऊन स्वर्गलोकात निघून गेली. कन्येचे पितृत्व नाकारून विश्वामित्र तपश्चर्येत लीन झाले आणि मेनकेलाही आपल्या अपत्याबद्दल काही ममत्व नव्हते, कारण तिने विश्वामित्राशी केलेला समागम प्रेमापोटी नव्हता, तर इंद्राची आज्ञा मोडण्याची प्राज्ञा नसल्याने केला होता. मेनकेच्या या कन्येची जोपासना शकुंत पक्ष्यांनी केली. मालिनी नदीवर स्नान करण्यास गेलेल्या कण्व ऋषींना पक्ष्यांनी वेढलेली ही कन्या दिसली. त्यांनी तिला आपली कन्या मानले.
आणि आपल्या मानसकन्येचा योग्य प्रतिपाळ केला. शकुंतलाही त्याला आपला पिता मानू लागली. एकदा दुष्यंत राजा शिकार करण्यास वनात आला असताना त्याला कण्वांचा आश्रम दिसला. कण्वांना वंदन करण्यास राजा आश्रमात गेला, परंतु कण्व मुनी काही कामानिमित्त आश्रमाबाहेर गेले होते. त्यामुळे त्यांची हाक ऐकून लक्ष्मीप्रमाणे सौंदर्यवती तापसवेशधारिणी कन्या आश्रमाबाहेर आली व तिने त्यांचे स्वागत केले. तिने स्वतःची ओळख कण्व ऋषींची कन्या अशी करून दिली. याचे त्याला फार आश्चर्य वाटले. त्याने विचारणा केली, कण्व तर ब्रह्मचारी आहेत, तू त्यांची कन्या कशी? तेव्हा तिने कण्वांकडून कळलेली स्वतःच्या जन्माची हकीकत सांगितली. शकुंतलेच्या सौंदर्यावर आसक्त झालेल्या राजाने तिच्यासमोर विवाहाचा प्रस्ताव मांडला. तीही राजावर मोहित झाली होती. दोघांनी गांधर्व विवाह करण्याचा निर्णय घेतला व ती म्हणाली, आपणापासून मला जो पुत्र होईल त्याला युवराज पदावर अभिषेक झाला पाहिजे आणि आपल्या पश्चात तोच गादीवर बसला पाहिजे. हे मान्य असेल तर मी आपल्याशी विवाह करण्यास तयार आहे. दुष्यंताने तिची अट मान्य केली. अट घालणारी ही शकुंतला अबोध बालिका, आंधळे प्रेम करणारी युवती निष्पाप वाटत नाही, परंतु मुळातच नागरी जीवनातील लबाडी तिला माहीत नसावी हे मात्र सत्य आहे. तिला स्वतःच्या हक्कांची जाणीव होती. थोडा काळ लोटल्यानंतर दुष्यंताला राजधानीचे वेध लागले. त्याने शकुंतलेस म्हटले, अजून कण्व मुनी परत आलेले नाहीत. मला राजधानीला जाणे भाग आहे. मुनींच्या परवानगीशिवाय तुला येथून घेऊन जाणे योग्य नाही. तेव्हा मी पुढे जातो. काही दिवसानंतर तुला घेण्यास मी चतुरंग सेना पाठवीन. ती सेना तुला भवनात घेऊन येईल. तेव्हा तू त्यांच्याबरोबर कण्वांच्या आशीर्वादासह ये. आश्रमकन्या शकुंतला भोळी होती. राजाच्या शब्दावर विश्वास ठेवून तिने होकार दिला. राजा निघून गेला. कण्व मुनी आश्रमात परत आले. तेव्हा शकुंतला लाजून बाहेर आली नाही, परंतु ऋषींना अंतर्ज्ञानाने सर्व प्रकार कळला. ते शकुंतलेला म्हणाले, शकुंतले, माझ्या अनुज्ञे वाचून तू विवाह केलास, अर्थात गांधर्व विवाह धर्माने मान्य केलेला आहे. एवढेच नव्हे तर क्षत्रिय कन्येकरता हा सर्वश्रेष्ठ विवाह होय. तुझा पुत्र महाप्रतापी होईल. तेव्हा शकुंतलेने त्यांच्याकडून उभयतांचे कल्याण होवो असा वर मागून घेतला. यथावकाश शकुंतला प्रसूत होऊन तिला पुत्र झाला. कण्वांनी तिच्या पुत्राचे उत्तम संगोपन केले. हा पुत्र आश्रमातील वन्य प्राण्यांना वठणीवर आणून त्यांच्या पाठीवर बसत असे, त्यांच्यासोबत मनसोक्त धांगडधिंगा घालत असे. त्यामुळे त्याला सर्वजण सर्वदमन म्हणू लागले. काही वर्षांनी तो युवराज पदाला योग्य झाला व आता याला राज्यकारभार शिकवण्याची आवश्यकता आहे हे जाणून कण्व मुनी आपल्या शिष्यांना म्हणाले, सर्व लक्षण संपन्न शकुंतला आणि तिच्या पुत्राची पाठवणी करण्याची वेळ आली आहे. विवाहित स्त्रिया जास्त काळ माहेरी राहिल्या तर जगाला ते रुचत नाही. त्यांच्या पतिव्रता धर्माला ते कलंक लावतात. तेव्हा तुम्ही या दोघांना अविलंब हस्तिनापुरी घेऊन जा. शकुंतला दुष्यंताकडे गेली असता तिने दरबारात राजाला सांगितले की हा देवतुल्य कुमार तुमचा पुत्र आहे. आपण मला वचन दिल्याप्रमाणे त्याला युवराज्यपदाचा अभिषेक करावा. राजाला सर्व प्रकार आठवत होता, तरी तो म्हणाला, हे दुष्ट तापसी, तू कोण आहे हे मी जाणत नाही. धर्मे चार्थे च कामे च नातिचरितव्या त्वयेमं नातीचरामी. या विवाह मंत्राने निर्दिष्ट झालेला वैवाहिक संबंध तुझ्याशी जुळलेला मला मुळीच आठवत नाही. तू येथून निघून जा. हे ऐकताच क्रोधाने थरथरणाऱ्या शकुंतलेने आपल्या सर्व भावनांवर नियंत्रण ठेवले, परंतु अत्यंत कठोर शब्दात तिने राजाची निर्भर्त्सना केली. ती म्हणाली, मी काय म्हणते ते नीट ऐका. माझे बोलणे अरण्यरुदन ठरू नये. मानसिक दुःखांनी आणि शारीरिक व्याधींनी व्याकुळ झालेली माणसे सूर्याच्या प्रखर तापाने पोळल्यावर निर्झरामुळे संतुष्ट व्हावे, त्याप्रमाणे पत्नीमुळे उल्हासित होतात. रतिसुख, प्रीतिसुख आणि धर्माचरण या तीनही गोष्टी पत्नीवरच अवलंबून असतात.
तुमच्या मायेचा भुकेला तुमचा पुत्र तुमच्या दारात आला असताना तुम्ही त्याचा अव्हेर करता आहात. क्षुद्र मुंग्या सुद्धा आपल्या अंड्यांचे जतन करतात, त्यांचा विध्वंस करत नाहीत. मलिन कपड्यात धावत येणाऱ्या पुत्राला उचलून घेऊन त्याच्या मस्तकाचे अवघ्राण करण्यात पिता धन्यता मानतो. स्पर्श सुख प्राप्त करून देणाऱ्यांमध्ये पुत्र सर्वश्रेष्ठ आहे. पू या नरकापासून पितरांना वाचवतो तो पुत्र होय. तिने अनेक दाखले देऊन दुष्यंतांचे मन वळवण्याचे पुष्कळ प्रयत्न केले, परंतु तरीही तो ऐकेना. उलट तिच्या आईबापाचा, मेनका आणि विश्वामित्राचा तो उद्धार करू लागला. तिच्या सहनशक्तीचा कडेलोट झाल्यानंतर ती म्हणाली, सत्यापेक्षा श्रेष्ठ या जगात काहीच नाही. पूर्वी स्वतः बोललेल्या शब्दांवर तुझाच विश्वास नसेल तर ही पहा, मी निघाले. तुझ्या सारख्याशी काहीही संबंध नको. दुष्यंता, तुझ्या खेरीज देखील हा माझा पुत्र पर्वत श्रेष्ठांनी भूषित झालेल्या आणि चारही दिशांनी समुद्राने वेष्टिलेल्या पृथ्वीचे रक्षण करील. कसला आत्मविश्वास आणि कसला पुत्र पराक्रमावर विश्वास! येशील तर तुझ्याबरोबर, ना येशील तर तुझ्याशिवाय. शकुंतला वळली आणि आश्रमाच्या दिशेने ती निघाली. तोच आकाशवाणी झाली. शकुंतला जे म्हणते आहे ते सत्य आहे. हे राजा, तू तिचा अस्वीकार करणे सर्वथैव अनुचित आहे. हे ऐकून दुष्यंत राजा हर्षित झाला. त्याने शकुंतलेला थांबविले व म्हटले, मी तुझी क्षमा मागतो. मी जे काही केले ते समाजाने तुला दूषणे देऊ नये म्हणून केले. दुष्यंताने शकुंतलेच्या पुत्राचे नाव भरत ठेवले. भरत. भरताच्या यौवराज्यपदाचा अभिषेक झाला. तो चक्रवर्ती सम्राट बनला. त्याच्या नावावरून आपल्या देशाचे नाव भारत झाले. महाभारतातील शकुंतला लेचीपेची नाही, चांगलीच रोखठोक आहे. कालिदासाने अभिज्ञान शाकुंतलम लिहिताना या कथेत अनेक बदल केले आहेत. कालिदासाची शकुंतला गर्भवती असताना राजदरबारात येते ती पतीच्या शोधार्थ, तर महाभारताच्या शकुंतलेच शोध घ्यावयाचा आहे तो तिच्या पुत्राच्या पित्याचा. पुत्राला त्याचा वाजवी हक्क मिळवून देणे तिला जास्त महत्त्वाचे वाटते. ती स्वतःसाठी राज्ञीपद मागत नाही, ती आश्रमवासीनी आहे आणि आश्रमात सुखी आहे. कालिदासाच्या शकुंतलेचे बाळंतपण आणि पुत्राचे लालन पालन तिची माता मेनका करते, तर महाभारतातील शकुंतला हे सर्व कण्वांच्या मदतीने करते. जोपर्यंत तिच्या पुत्राला पित्याची गरज भासत नाही तोपर्यंत तिला नवऱ्याशी काही देणे घेणे नसते. उलट कालिदासाची शकुंतला दुष्यंताच्या स्मरणात अशी दंग होते की दुर्वासांच्या आगमनाची वार्ताही तिला लागत नाही आणि त्यांच्या क्रोधास ती बळी पडते. कालिदासाच्या शकुंतलेस सामाजिक जाण आहे. समाजाची दूषणे तिला नको असतात. महाभारतातील शकुंतलेस या गोष्टींची जाण किंवा फिकीर दोन्हीही नाही. महाभारतातील स्त्री विश्व, लेखिका डॉक्टर नीलिमा निशाणदार, सतारवादन उमा निशाणदार आणि वाचक स्वर होता ॲडव्होकेट प्रेरणा देशपांडे. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी, बघण्यासाठी आपण माझ्या Navprerana Entertainment या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तुमची ही छोटीशी कृती मला खूप आनंद देते आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा देते. धन्यवाद.